दैनिक सकाळने राज्यव्यापी एक सर्वेक्षण केलं आणि विधानसभेतलं चित्र कसं असेल या संदर्भातला लेखाजोखा त्यांनी वाचकापुढं ठेवला आणि त्यामुळं आता राज्यातले अनेक पक्ष सावध झाल्याचं चित्र आहे. नमस्कार, मी सुभाष सुतार, लोकसंवादमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या 2-3 दिवसापासून दैनिक सकाळ समूहाचा जो काही सर्वे आहे तो सर्वे आहे राज्यातल्या विधानसभेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा. आता राज्यामध्ये 2-3 महिन्यामध्ये निवडणुका आहेत. मागच्याच आठवड्यात लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये महायुतीला फटका बसला आणि आघाडीचं चांगलं असं कमबॅक आपल्याला पाहायला मिळालं. आता 2-3 महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये कसं चित्र असेल या संदर्भातला हा सर्वे लोकांसमोर आलेला आहे दैनिक सकाळच्या माध्यमातून. आता राज्यामध्ये 288 मतदारसंघ आहेत. या 288 मतदारसंघामध्ये काय चित्र असेल या संदर्भातला हा महत्त्वाचा सर्वे. या सर्वेमध्ये दोन प्रश्न प्रामुख्याने विचारण्यात आले होते, महायुती की महाआघाडी. तर लोकांनी अर्थात वाचकांनी सरळ सरळ त्याची उत्तरे दिलेली आहेत आणि महाआघाडीला कौल हा या सर्वेचा एकूण निष्कर्ष आहे. त्यामुळे दैनिक सकाळच्या या सर्वेची राज्यभर चर्चा आहे. अनेक पक्षांनी या सर्वेचा धसका घेतल्याचं चित्र आहे. आता नेमकं 288 मतदारसंघात महाविकास आघाडीला किती, हा जो आकडा बाहेर आला या आकड्यानुसार महायुतीला जबरदस्त फटका बसतो आहे आणि महाविकास आघाडीला या ठिकाणी मतदारांचा कौल असल्याचा निष्कर्ष दैनिक सकाळच्या माध्यमातून समोर आलेला आहे. आता खरं म्हणजे आता राज्यामध्ये शिंदे, फडणवीस आणि पवार यांचं सरकार आहे, म्हणजे महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे. आज या महायुतीकडं 225 आमदार आहेत. एवढं मोठं पाठबळ असताना उद्याचं जे सरकार आहे ते आघाडीचं असणार आहे. याचा अर्थ शिंदे, फडणवीस, पवार यांचं सरकार जाणार आणि महाविकास आघाडीला सरकार स्थापन करण्याची संधी मिळणार असा निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. 288 मतदारसंघामध्ये महायुतीला ज्या जागा मिळणार आहेत त्या जागा अत्यंत कमी आहेत. या सर्वेचा जो आराखडा आहे त्यामध्ये 75 जागा महायुतीच्या कमी होताना दिसतात आणि महाविकास आघाडीला जवळपास 150च्या पुढं जागा मिळतात, म्हणजे 161-62 आमदार महाविकास आघाडीचे निवडून येतील आणि महायुतीचे फक्त 133, 34, 35 एवढेच आमदार निवडून येतील असं मतदारांना वाटतंय. असा हा सर्वे. दैनिक सकाळचं सर्वेक्षण बाहेर आलं. दैनिक सकाळच्या माध्यमातून या बातम्या झालेल्या आहेत. आता राज्यात 288 विधानसभा मतदारसंघाचा हा संभाव्य कौल आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वीचं हे राज्यव्यापी सर्वेक्षण दैनिक सकाळच्या समूहानं केलेलं आहे. दैनिक सकाळने मतदारांची पसंती आणि पक्षनिहाय कल समजून घेतलाय. यासाठी महत्त्वाचे दोन स्वतंत्र प्रश्न त्यांनी विचारलेत. महाविकास आघाडी की महायुती असा थेट प्रश्न त्यांनी दिलेला आहे आणि त्या दिलेल्या प्रश्नावर मतदारांनी महाविकास आघाडीला पसंती दिल्याचं दैनिक सकाळमध्ये म्हटलंय. आणि सर्व पक्ष जर स्वतंत्र लढले तर मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचा भारतीय जनता पक्ष हा क्रमांक 1चा पक्ष राहील. मात्र भारतीय जनता पक्षाला एक हाती सत्ता मिळवता येणार नाही असा निष्कर्ष काढण्यात आलाय. आता आपल्या राज्यामध्ये 288 मतदारसंघ आहेत. महाराष्ट्रात 288 विधानसभा मतदारसंघ आणि हा संभाव्य कौल मांडताना त्यांनी पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई, मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र अशा विभागवार रचना करून हे राज्यव्यापी सर्वेक्षण अर्थात संभाव्य कौल म्हणून मतदारांपुढे ठेवलेलं आहे. आता जर आपण पश्चिम महाराष्ट्राकडे जर लक्ष दिलं तर भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी 14 जागा मिळतील, काँग्रेसला 15, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या गटाला 22, उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थात त्यांच्या शिवसेनेला 3, एकनाथराव शिंदे यांची शिवसेना 5 आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या पक्षाला 8 जागा मिळतील. पश्चिम महाराष्ट्रातलं हे चित्र सर्वेक्षणाच्या माध्यमातून पुढं आले. पश्चिम महाराष्ट्रातलं हे जे चित्र आहे यामध्ये भारतीय जनता पक्षाला 14 जागा मिळताना दिसत आहेत आणि काँग्रेसला या ठिकाणी 15, म्हणजे भाजप आणि काँग्रेस या दोन पक्षाला सर्वाधिक जागा पश्चिम महाराष्ट्रात मिळताना दिसत आहेत. कोकणाचा जर विचार केला तर या ठिकाणी महायुतीला 8 आणि महाविकास आघाडीला 4 जागा मिळतील असा अंदाज आहे. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला 2, शिवसेनेला 4, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला 4 आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 2 जागा मिळतील असं कोकणचं चित्र आहे. मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे तर मुंबईत महायुतीला 40 जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला 21 जागा मिळतील. यामध्ये पक्षनिहाय स्थिती कशी राहील तर भारतीय जनता पक्षाला 26, शिवसेनेला 10, काँग्रेसला 5, शरदचंद्र पवार यांच्या गटाला 4, काँग्रेसला 2, अन्य 3 आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला 11 जागा या ठिकाणी मिळताना दिसत आहेत. असं हे मुंबईचं चित्र आहे. मुंबईमधलं जे चित्र आहे ते महायुतीच्या बाजूने दिसतंय. तर मराठवाड्यात काय परिस्थिती राहील? मराठवाड्यात भारतीय जनता पक्षाला 13, काँग्रेसला 11, शरद पवार यांच्या गटाला 6, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला 8, शिवसेनेला 5, राष्ट्रवादी काँग्रेसला 3 आणि अन्य 1 जागा अपक्षाला गेल्याचं दिसतंय. याचा अर्थ महायुतीला या ठिकाणी 21 आणि महाविकास आघाडीला मात्र 26 जागा मिळताना दिसत आहेत. विदर्भामध्ये सुद्धा महाविकास आघाडीला 35 जागा मिळताना दिसत आहेत, तर महायुतीला केवळ 29 जागी समाधान मानावं लागणार आहे. या विदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाचे 24 आमदार निवडून येतील, काँग्रेसला सर्वाधिक 30 जागा मिळतील, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 4, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला केवळ 1, शिवसेनेला 1 आणि राष्ट्रवादी काँग्रेसला 2 आणि अन्य 2 असं विदर्भातलं हे चित्र आहे. आता उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुतीला फक्त 10 जागा दिलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीला जवळपास 24 जागा मिळतील असा या सर्वेक्षणाचा अंदाज आहे. त्यामध्ये भाजपला सर्वाधिक 16, काँग्रेसला 6, राष्ट्रवादी काँग्रेसला अर्थात शरद पवार यांच्या गटाला 5, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला 4, शिवसेनेला 2 आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 1 अशा जागा मिळताना आपल्याला दिसत आहेत.
राज्यातल्या या 288 मतदारसंघातला हा संभाव्य कौल आणि यामध्ये पक्षनिहाय जी स्थिती राहील त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला 95, काँग्रेसला 67, राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवार यांच्या पक्षाला 41, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला 31, शिवसेनेला 27, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 8 आणि अपक्ष यांना 9 जागा दिलेल्या आहेत. एकूणच 288 मतदारसंघातला हा संभाव्य निकाल आणि या निकालामध्ये महाविकास आघाडीला 152 जागा मिळतील आणि महायुतीला केवळ 136 जागा मिळतील. 152 जागा जर महाविकास आघाडीला मिळत असतील असा अंदाज हा जर खरा ठरला तर मात्र राज्याची सत्ता बदलेल आणि महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याला मिळेल, असं एकूण हे चित्र आहे. 136 जागावर महायुतीला समाधान मानावं लागेल. हे सर्वेक्षण दैनिक सकाळमध्ये प्रसिद्ध झालेलं आहे आणि या सर्वेक्षणामध्ये आत्ताची जी सत्ता आहे ती आहे महायुतीची आणि महायुतीचे मुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार. याचा अर्थ एकनाथराव शिंदे, पवार आणि फडणवीस यांचं सरकार जाईल आणि नवं सरकार महाविकास आघाडीचं राज्यामध्ये पाहायला मिळेल, असा हा महाराष्ट्राचा कल दैनिक सकाळच्या माध्यमातून पुढं आलेला आहे. ही जी संशोधनाची पद्धती आहे ही पद्धती पारदर्शक आहे, सोपी आहे. या माध्यमातून सकाळ मतदारांच्या पुढे गेलेला आहे. राज्यातला 288 विधानसभा मतदारसंघातला संभाव्य कौल, कल महाराष्ट्राचा विधानसभा निवडणुकीपूर्वीचं हे राज्यव्यापी सर्वेक्षण सत्ता पालटाचे संकेत देतो. तुम्हाला काय वाटतं हे नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. याविषयी तुमची मतं महत्त्वाची आहेत. तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. विभागवार काय स्थिती राहील हेही कळवा आणि तसंच लोकसंवादला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडलं तर नक्की शेअर करा एवढी विनंती करतो. Loksamvad Beed.